नमस्कार. श्री बाहुबली विद्यापीठ संचलित स्वर्गीय स्व कमल गोपाल उचकले बालविकास मंदिर व स्वर्गीय दहबा चौगुले गुरुजी प्राथमिक विद्या मंदिर अकिवाट संवि संविधान दिनाच्या निमित्तानं शासकीय परिपत्रक दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकानुसार दिनांक चोवीस, पंचवीस व सव्वीस हे तीन दिवस आम्ही आमच्या विद्यालयामध्ये संविधान दिनाच्या निमित्तानं विविध उपक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकला व पोस्टर बनवणे स्पर्धा याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. त्याचप्रमाणे दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी प्रश्नमंजुषा, संविधानाच्या प्रास्ताविकेवरती आधारित प्रश्नमंजुषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. आज सव्वीस नोव्हेंबर प्रत्यक्षात संविधान दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे प्रत्यक्ष संविधानाची प्रत याच्या प्रति प्रतीचं पूजन या ठिकाणी करण्यात आलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थ्यांना संविधानाच्या प्रास्ताविकासंदर्भात, त्याचप्रमाणे संवि संपूर्ण संविधानाची माहिती या ठिकाणी विद्यार्थ्यांना देण्यात आली. त्याचप्रमाणे आज या संविधानाचं संविधान दिनाचा औचित्य साधून या ठिकाणी संविधानाच्या सोबत या ठिकाणी सकाळी प्रभात फेरीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. आमचं विद्यालय हे नेहमीच एक उपक्रमांचं मोहोळ आहे. विविध उपक्रमांचं आयोजन आमच्या विद्यालयामधून विद्यार्थ्यांच्यामधून विविध सुसंस्कार घडावेत या उद्देशानं विविध उपक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलं जातं.
नमस्कार. आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या विद्यालयामध्ये लॉर्ड बुद्धा या टी व्ही चॅनलवाले आमच्या विद्यालयाला भेट दिले आणि त्यांनी आमच्या उपक्रमांची दखल घेऊन आमच्या विद्यालयातील उपक्रमांचं कौतुक केलं आणि त्याला प्रसार करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते आणि संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देते.